16 डिसेंबरला म्हणजे सोमवारपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन चालू होतंय. त्याआधी आज राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार आहे. भाजपकडून 19, शिंदे गटाकडून 11 तर अजित पवार गटाकडून 9 नेते असे एकूण 39 जण मंत्रिपदाची शपथ घेत आहे. पण मंत्रिमंडळ विस्तारात सगळ्यात जास्त चर्चा झाल्या त्या अजित पवार गटाच्या धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्या. सुरुवातीला अजितदादांच्या या दोन्ही महत्त्वाच्या शिलेदारांचं तिकीट कापणार असल्याच्या चर्चा झाल्या. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद मस्साजोग प्रकरणामुळं तर भुजबळांना असणारा मराठा समाजाचा विरोध, त्यांची प्रदेशाध्यक्ष होण्याची चर्चा यामुळे त्यांची मंत्रिपद कापले गेले असं बोललं गेलं. अगदी शपथेच्या 2 ते 3 तास आधी धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळणार असल्याची बातमी आली आहे. धनंजय मुंडे मागील सलग 2 टर्म परळी विधानसभेतून निवडून येत आहे. तसंच ते ओबीसी समाजातील महत्त्वाचा चेहरा आहेत. त्यामुळे त्यांचा पत्ता कसा कट झाला असं सुरुवातीला विचारलं गेलं. पण धनंजय मुंडे अजितदादांच्या मर्जीतले आहेत. तसेच ते मुख्यमंत्री फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणूनही ओळखले जातात. त्यामुळं शेवटी त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्याचं बोललं जातंय. पण नाही नाही म्हणता धनंजय मुंडेंना मंत्रिपद कसं मिळालं? धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाणार या चर्चा का सुरू होत्या? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवातीला धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळणार नाही याच्या चर्चा का सुरू होत्या याविषयी थोडक्यात पाहू. मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील संतोष देशमुख हत्या प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजतंय. या प्रकरणात मस्साजोग गावचे सरपंच असलेले संतोष देशमुखांची हत्या झाली. हत्येच्या संशयाची सुई धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीय असणाऱ्या काही लोकांवर गेली. त्यामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळाल्यास मराठा समाजात मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण होईल असं बोललं गेलं. यात संभाजीराजे छत्रपतींनी संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेबाबत कठोर भूमिका घेतली. माझी अजितदादांना विनंती आहे की हे सगळे तुमच्या पक्षाचे लोक आहेत. जोपर्यंत देशमुख कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत तुमच्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्री करू नका. ही माझीच नाही तर इथल्या सगळ्या ग्रामस्थांची भूमिका आहे. अजितदादांनी या ठिकाणी येऊन भेट द्यावी, याबाबत सगळ्या आमदारांनी आवाज उठवावा असं आवाहन संभाजीराजेंनी केलं होतं. यामुळे संतोष देशमुखांची हत्या झाल्यामुळं आधीच नाराज असलेला मराठा समाज मुंडेंना मंत्रिपद गेल्यावर अजून नाराज होईल म्हणून मुंडेंच्या मंत्रिपदाचा पत्ता कट होणार याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. दुसरीकडे बीड जिल्ह्यातील धनंजय मुंडे यांचा विरोधी गट धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळू नये यासाठी चांगलाच सक्रिय झाला होता. आष्टीचे आमदार सुरेश धस, माजलगावचे आमदार प्रकाश सोळुंखे, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात चांगलंच रान उठवलं होतं. अशावेळी धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊन या सगळ्यांचा रोष महायुती सरकार ओढवून घेईल का हा प्रश्न होता. यामुळे सुद्धा धनंजय मुंडेंचं मंत्रिपद कापलं जाणार याच्या चर्चा सुरू होत्या. तसंच एकाच बीड जिल्ह्यात अजित पवार गटाचे धनंजय मुंडे आणि भाजपच्या पंकजा मुंडेंना मंत्रिपद देणं राजकीयदृष्ट्या परवडण्यासारखं नव्हतं, कारण यामुळे महायुती सरकारच्या कार्यपद्धतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असते.
पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांनाही आधी मंत्रिपदं मिळाली आहेत, त्यामुळे नेहमी प्रस्थापितांना संधी दिली जाते असा मेसेज गेला असता हे महायुती सरकारला कुठेतरी टाळायचं होतं. यामुळेच धनंजय मुंडेंचा पत्ता कट होणार असं बोललं गेलं, कारण पंकजा मुंडेंच्या रूपाने बीड जिल्ह्याला मंत्रिपद आणि ओबीसी चेहरा मिळणार होता. यामुळे एकाच जिल्ह्यात दोन मंत्रिपदं देण्याबाबत महायुती सरकार आग्रही नव्हतं. थोडक्यात सांगायचं तर मस्साजोग इथं घडलेलं संतोष देशमुख हत्या प्रकरण, एकाच जिल्ह्यात आणि एकाच घरात दोन मंत्रिपदं जाणं आणि मराठा समाज नाराज होईल यामुळे धनंजय मुंडेंचा पत्ता कट होईल असं बोललं गेलं. सकाळी मुंडेंचा पत्ता कट होणार या चर्चा सुरू असतानाच त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरल्याच्याही चर्चा सुरू झाल्या. यातून मुंडेंना मंत्रिपद नाही मिळाल्यास ओबीसी समाजात मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण होईल असं म्हटलं गेलं. यातून शेवटी धनंजय मुंडेंची मंत्रिपदावर वर्णी लागल्याचंही बोललं गेलं. पण मुंडेंचा पत्ता कट होणार अशा चर्चा सुरू असतानाच त्यांना मंत्रिपद कुठल्या कारणांमुळे मिळालं तर याची तीन कारणं आपल्याला देता येतील. यातील पहिलं कारण म्हणजे धनंजय मुंडे हे वंजारी म्हणजेच ओबीसी समाजातून येतात. लोकसभा निवडणुकीत मराठा समाज एकत्रित झाल्यामुळं महायुतीला मराठवाड्यात फटका बसला होता. त्यांची फक्त एकच जागा निवडून आली होती. पण विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजाचे मराठा समाजाच्या विरोधात रिव्हर्स पोलरायझेशन झालंय. त्याचा फायदा महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये झाल्याचं दिसून आलं. या विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजाचा मोठा चेहरा म्हणून धनंजय मुंडेंचा उदय झाला. त्यांच्या ओबीसी वोट बँकमुळे आणि त्यांनी बीड जिल्ह्यात केलेल्या झंझावती प्रचारामुळे महायुतीने बीड जिल्ह्यात 6 पैकी 5 जागा जिंकल्या. अशा वेळी धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलं नसतं तर ओबीसी वोट बँक महायुतीपासून विशेष करून अजितदादांपासून दुरावली असती. आगामी एका वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. अशा वेळी ओबीसी वोट बँक महायुतीपासून दुरावल्यास त्याचा फटका महायुतीला बसला असता. ही ओबीसी वोट बँक दुरावू नये यासाठी धनंजय मुंडेंना मंत्रिपदाची संधी दिल्याचं बोललं जात आहे. याशिवाय धनंजय मुंडे उत्तम संघटक आहे, पक्षावर त्यांची चांगली पकड आहे. त्यांना मंत्रिपद देऊन शेवटी अजित पवार गटाला पक्ष विस्तारासाठी मदत होणार आहे. त्यामुळे शेवटी मुंडेंना मंत्रिपद दिल्याच्या चर्चा आहेत. धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळण्याचं दुसरं कारण म्हणजे धनंजय मुंडे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या मर्जीतल्या माणसांना कधीच नाराज करत नाहीत असं म्हटलं जातं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर धनंजय मुंडे अजितदादांसोबत खंबीरपणे उभे राहिले. यासाठी त्यांच्यावर शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात टीका केली. दुसरीकडे धनंजय मुंडेंनी फडणवीस यांच्यासोबत चांगले संबंध प्रस्थापित केलेत. लोकसभेच्या वेळी धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचं केलेलं काम, विधानसभेच्या वेळी महायुतीचा केलेला प्रचार, या सगळ्या गोष्टींमुळे मुंडेंनी भाजपच्या नेतृत्वात विश्वास निर्माण केलाय. थोडक्यात सांगायचं झालं तर अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असल्यामुळे मुंडेंना मंत्रिपद मिळाल्याचं बोललं जात आहे. धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळण्याचं पुढचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे धनंजय मुंडेंनी दिलेला इशारा. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराबाबत खलबतं सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही मंत्रिपदांबाबत चर्चा झाली होती.
त्यावेळी धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाबद्दल चर्चा झाली तेव्हा मुंडेंना कॅबिनेट मंत्रिपद किंवा पालकमंत्रीपद यापैकी काहीतरी एक दिलं जाईल असं धनंजय मुंडेंना सांगण्यात आल्याचं राष्ट्रवादीच्या सूत्रांकडून सांगण्यात आलं होतं. यावेळी धनंजय मुंडे नाराज झाल्याचंही बोललं गेलं. धनंजय मुंडेंनी गेल्या 5 वर्षातल्या दोन्ही सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदासोबतच बीड जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणूनही काम पाहिलंय. त्यामुळे मुंडेंना या दोन्ही मंत्रिपदांची अपेक्षा होती अशी माहिती देण्यात आली होती. पण पक्ष नेतृत्व त्यांची ही मागणी मान्य करायला तयार नसल्याचं कळताच मुंडेंनी पक्षाला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश करण्याचा इशारा दिल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. धनंजय मुंडे हे बीडसह मराठवाड्यातील राष्ट्रवादीचे महत्त्वाचे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. मराठवाड्यात पक्षवाढीत त्यांचं मोठं योगदान असल्यामुळं त्यांनी भाजपमध्ये जायचा निर्णय घेतला असता तर अजित पवार गटाची मराठवाड्यातली ताकद कमी होण्याची भीती होती. म्हणून मुंडेंची मनधरणी करण्यासाठी त्यांची शेवटच्या क्षणी मंत्रिपदी वर्णी लावल्याचंही सांगितलं जात आहे. एकंदरीत ओबीसी चेहरा, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती असणं आणि धनंजय मुंडेंनी दिलेल्या इशारामुळे त्यांना मंत्रिपद मिळाल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं? नाही नाही म्हणता धनंजय मुंडेंना मंत्रिपद का मिळालं असावं? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.